अ, काय सांगाल सर, आज फलटण तालुक्याच्या दौऱ्यावरती आला?
अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, निवडणुकीची तयारी सगळीकडे चालू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक उमेदवार अ, फलटण विधानसभेतल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उभा आहेत आणि निश्चितच अ, मला खात्री आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मशाल हे चिन्ह घेऊन लोकांसमोर जात असताना आणि लोकांच्या कल्याणाचा, विकासाचा आणि हिताचा कारभार करण्याची ग्वाही देत ते लोकांना आपलेसे करत आहेत. मला खात्री आहे, त्या सात तारखेला इथली जनता मशाल या चिन्हाचं बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करेल. खरं तर ही निवडणूक अ, धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी आहे. ही निवडणूक सत्तेच्या विरोधातली सत्याची निवडणूक आहे. सर्वसामान्य घरातली मुलं ज्यावेळी सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी उभा राहतात, त्यावेळी एक चळवळ उभा राहते आणि मला असं वाटतं की शिवसेनेच्या माध्यमानं आज फलटण विधानसभा क्षेत्रामध्ये ती चळवळ उभा राहिलेली आहे. शेतकऱ्यांच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, इथल्या आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, किंबहुना स्वच्छतेचा प्रश्न असेल, ही सगळी रोजच्या जगण्या वागण्याशी संबंधित असलेली कार्य ती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमानं पार पाडली जातात. खरं तर एक मे एकोणीसशे बासष्टला पंचायत राजची स्थापना झाली, म्हणजे शेतात राबणारा शेतकरी त्याच्या हितासाठी आखण्यात येणाऱ्या निर्णय प्रक्रियेत सहभागी व्हावा, ही खरं तर अपेक्षा या पाठीमागची होती. आदरणीय यशवंतरावजी चव्हाण आणि वसंतराव नाईक समितीनं या पंचायत राजची स्थापना केली आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या रचना तयार झाल्या. आज त्या रचनेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी निश्चितपणे आमचे उमेदवार चांगली भूमिका बजावतील. त्यामुळे माझी फलटणकरांना, फलटण विधानसभा क्षेत्रातल्या सगळं ग्रामीण भागातील लोकांना विनंती आहे, त्यांनी मशाल चिन्हाचं बटन दाबावं आणि आमच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावं.